हाय मित्रांनो, मी आहे सुरेश, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आज आमच्या गावातील गणपती विसर्जन आहे. तर आज आहे अनंत चतुर्थी. तर माझ्या गावातील जे सावरी गाव आहे या गावातील गणपती विसर्जन आहे. तर बघू शकता या ठिकाणी ट्रॅक्टरला चांगल्या प्रकारे सजवलेलं आहे. चांगल्या प्रकारे आता लगेच विसर्जन होणार आहे. तर बघू शकता तुम्ही. तर आताच या ठिकाणी आरती झालेली आहे. आरती करून आम्ही आता पूर्ण जे भजन मंडळ आहे या ठिकाणी ते पूर्ण जमलेले आहेत आणि जे बाल मंडळ, जे युवक मंडळ, महिला मंडळ सर्व या ठिकाणी जमलेले आहेत. तर गणपती बाप्पाला चांगलं वाजवत गाजवत आम्ही या ठिकाणी विसर्जन करणार आहे आज. तर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर आणि फेसबुकवर बघत असाल तर आपल्याला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपले काका ड्रायव्हर आहेत, तर बघू शकता तुम्ही. तर ट्रॅक्टर आता थोड्याच वेळात घेऊन आला, इथून आम्ही गणपती बाप्पाला घेऊन निघणार आहे. बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी आपले अण्णा आहेत, बघू शकता. तर सर्वजण या ठिकाणी जमले आहेत गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी. हे आहे आमचं हनुमान मंदिर, बघू शकता मित्रांनो. हा बनवा. मित्रांनो बघू शकता. तर आपण टाळ मृदंग घेऊन आज गणपती बाप्पाला आम्ही वाजवत गाजवत आज निरोप देत आहे. तर अनंत चतुर्थी निमित्त सर्वांना एकदा शुभेच्छा. तर हे आमच्या सावरी गावातील गणपती आज विसर्जन आहे. तर आम्ही अशा प्रकारे गणपती बाप्पाला विसर्जन करत आहे. तर आज डीजे नाही आहे, बँड नाही आहे, तर आज आगळ्या वेगळ्या पद्धतीने आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहे या ठिकाणी. तर पूर्ण भजन मंडळी आहेत या ठिकाणी. तर टाळ आणि मृदंग वाजवत आम्ही गणपती बाप्पाला विसर्जन करत आहे. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करत आहे अशा प्रकारे. तर चांगल्या प्रकारे आपण एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने यावर्षी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करत आहे.
आता हे गणपती यावर्षी आम्ही डीजे न लावता टाळ मृदंगाच्या याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीने गणपती उत्सव करत आहोत. त्या डीजेमुळे आम्ही डीजे बंद केला. आता यावर्षी आम्ही गणपती
ध्वनी प्रदूषण रोखून
ध्वनी प्रदूषण रोखून वादावादी न झाल्या होत नसल्यामुळे आम्ही आता टाळ मृदंगाच्या नादामध्ये गणपती विसर्जन करत आहोत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र,
जय श्रीराम. गणपती बाप्पा मोरया.
मोरया. माईक आली की नाही तिकडे?
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही या ठिकाणी बैलगाडी बनत आहेत. हे आपले गणपतीचे बाल मंडळ आहे, या ठिकाणी बैलगाडी बनत आहे. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी बैलगाडी बनलेली आहे. तर आम्ही वाजवत गाजवत अशा प्रकारे तर या ठिकाणी गणपती बाप्पाचं आम्ही विसर्जन करत आहे. तर आपल्या गणपती बाल मंडळाने चांगल्या प्रकारे या ठिकाणी तर बैलगाडी या ठिकाणी फिरवलेली आहेत. तर त्यांचं या ठिकाणी तर मनापासून धन्यवाद. तर आपल्या गणपती मंडळाचे अध्यक्ष आहेत ते दोन व्यक्ती आपल्याला सांगणार आहेत. तर त्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बोला अण्णा.
सावरी गावातील गणेश उत्सवासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षी गणपती बसलेला आहे. तर ते गव्हर्नमेंटच्या आदेशानुसार डीजे वगैरे सगळं बंद ठेवले असल्यामुळं तर भजनी मंडळासहित आम्ही गावातील सावरी गावातील पूर्ण गणपती विसर्जन चांगल्या प्रकारे करत आहे.
गणपती बाप्पा
मोरया मंगलमूर्ती आमचा गणपती चालला ना.
मोरया. पुढच्या वर्षी येईना. एक लड्डू.
1 2 3 4
गणपतीचा जय जयकार. एक लड्डू फुटला, आमचा गणपती
उठला. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी फुगडीचा कार्यक्रम चालू आहे. तर आतापर्यंत 3 फुगडी झाले आहे, ते तिसरी फुगडी चालू आहे. विठ्ठल बंडगर आणि शंकर आठवडे यांची फुगडी या ठिकाणी होत आहे. तर चांगल्या प्रकारे या ठिकाणी फुगडीचा कार्यक्रम चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपल्या गावातील गणपतीचा विसर्जन आपण करत आहे. झाली झाली झाली.
हे ना.